भुजगाव ग्रामपंचायत आणि CYDA संस्थेचा आदर्श उपक्रम, गावातील महिला उद्योजक बनणार. नंदुरबार जिल्ह्यातील भुजगाव ग्रामपंचायतीने महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केला. मुख्यमंत्री पंचायत राज अभियान व आदर्श ग्राम अभियान अंतर्गत हा उपक्रम CYDA संस्थेच्या सहकार्याने राबवण्यात आला. या प्रशिक्षणात ज्वारी, भगर, नागली, बाजरी यांसारख्या भरड धान्यांवर प्रक्रिया करून मूल्यवर्धित पदार्थ तयार करण्यापासून पॅकेजिंग, ब्रँडिंग व विक्री व्यवस्थापन यावर मार्गदर्शन करण्यात आले. स्थानिक महिला, युवक आणि शेतकरी यांना नवउद्योजक बनवण्याचे हे महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. प्रशिक्षणानंतर इच्छुक गटांना अर्ज भरता येतील आणि निवड झालेल्या गटांना सखोल प्रशिक्षणासाठी आवश्यक सुविधा मिळणार आहेत. या उपक्रमामुळे भुजगाव गावातील महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि गावातील महिला आता उद्योजक हे स्वप्न प्रत्यक्षात साकार होणार आहे. Aadiwasi Janjagruti News Nandurbar. नमस्कार.